नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत परफेक्ट आर्महोल आणि शोल्डर कशा पद्धतीने टाकायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर इथे डायग्राम तो तुम्हाला थ्रू तुम्हाला मी समजवणार आहे कशा प्रकारे आपल्याला ब्लाऊजचं बोटनेक प्रिन्सेस कट ब्लाऊजचं आर्महोल आणि मोंडा तर कशा पद्धतीने काढायचा. तर चला आता आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आता आपल्याला इथे ब्लाऊजची उंची लावून घ्यायची. सपोज तुमच्या ब्लाऊजची उंची तेरा इंच आहे तर त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचा, म्हणजे चौदा इंच लावायची. बारा इंच असेल तर एक इंच ॲड करायचा. तर जेवढी काही तुमची उंची असेल ब्लाऊजची त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचा. ठीक आहे. तर इथे अशा प्रकारे उंची लावून घ्यायची. त्यानंतर जे शोल्डर आहे तर शोल्डर आपला मोजून घ्यायचा अंगावरचं, जेवढं येत असेल त्याचा आपल्याला शोल्डरचा निम्मे लावून घ्यायचा. जसं सात म्हणजे चौदा येत असेल तर सात लावायचा, त्यानंतर तेरा येत असेल तर साडेसात इंच लावायचा. त्यानंतर म्हणजे जेवढं काही येत असेल शोल्डर त्याचा आपल्याला इथे निम्मे लावायचा. हे कशासाठी, फक्त आपला boat neck princess cut blouse असेल त्याच्यासाठी आपल्याला इथे अशा प्रकारे शोल्डर घेऊन किंवा कॉलरचं ब्लाऊज असेल, मागच्या साईडनी बंद गळा असेल त्या ब्लाऊजसाठी आपल्याला शोल्डरचा निम्मे घेऊन इथे अशा प्रकारे लावायचं असते. शोल्डरचा निम्मे घेऊन प्लस अर्धा इंच त्याच्यामध्ये ॲड करायचा, कारण अर्धा इंच जे आहे ते आपण ज्या ह्या साईडनी बाही जोडतो, जिथे पॉईंट आहे ह्या साईडने आपण बाही जोडतो त्याच्यामध्ये आपला अर्धा इंच दबते, त्याच्यासाठी आपल्याला इथे अर्धा इंच एक्स्ट्राचा लावायचा. त्याचप्रमाणे जेवढं आपण शोल्डर लावलेलं आहे, सात इंच लावलेलं आहे, तर तेवढंच इथे आपल्याला आर्महोलची सरळ लाईन खाली ड्रॉ केलेली आहे मी, बघू शकता. आणि त्यानंतर खालच्या साईडने लावायचा कमरेचा चौथा भाग प्लस दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन, आणि इथे लावायचा आपल्याला छातीचा चौथा भा भाग प्लस दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन. अशा प्रकारे आपल्याला इथे परफेक्ट जे मापे आहे ते लावून घ्यायचे, म्हणजे जी बेसिक मापे आहे छातीचं, कमरेचं आणि त्यानंतर शोल्डर. तर हे मापे आपले बेसिक लागल्याच्या नंतर आता बघा आपल्याला इथे जे मेन माप आहे ते टाकायचं आहे. जर तुमची तुम्हाला मागे बोटनेक पाहिजे आहे, बंद गळा पाहिजे आहे, कॉलरचा गळा पाहिजे आहे, तर अशा प्रकारे कोपऱ्यामधून अर्धा इंच किंवा पाऊण इंच घेतलं तरी चालेल. तर अशामध्ये तिरपी लाईन आखून अशा प्रकारे आपल्याला थो गोल आकार द्यायचा. हा झाला आपला पाठीमागचा आ मुंड्याचा आकार. ठीक आहे. तर बघू शकता इथे एवढं तर तुम्हाला समजलं असेल. तर हा आहे आपला पाठीमागच्या मुंड्याचा आकार. आणि त्यानंतर आता बघू शकता पाऊण इंच आपल्याला आतमध्ये एक टिक करायची आहे आणि त्यानंतर ही टिक केल्याच्या नंतर सरळ लाईन जी आहे ते आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे सरळ लाईन ड्रॉ केलेली आहे, बघू शकता. त्यानंतर हे याच्या कोपऱ्यामधून आपल्याला घ्यायचं आहे पाऊण इंच.
किंवा अर्धा इंच घेतलं तरी चालेल. आणि त्यानंतर अशा प्रकारे एक लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. बघू शकता इथे हा झाला आपल्या आतमधला समोरच्या मुंड्याचा आकार. तर ह्या हा जो अशा प्रकारे जो आपण मोंढा टाकलेला आहे हा टाकलेला आहे आपण बोटनेक. जर तुमचा ब्लाऊज मागच्या साईडनी बोटनेक आहे आणि समोरून डीप नेक आहे तर ह्या ब्लाऊजसाठी आपल्याला अशा प्रकारे आर्महोल आणि मोंढा, आर्महोल म्हणजे शोल्डर आणि आर्महोल अशा प्रकारे आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपलं जे आहे ते समोरच्या माग भागाचा आणि पाठीमागच्या भागाचा अशा प्रकारे. त्यानंतर बघा आपलं जर बोटनिक ब्लाऊज आहे तर त्याची गळा रुंदी जी आहे ते तीन ते साडेतीन इंचावर घ्यायची. मी इथे तीन इंच लावलेली आहे. आणि त्यानंतर पाऊण इंच किंवा पाऊण इंच किंवा अर्धा इंच अशा प्रकारे इथे शोल्डर डाऊन सुद्धा आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जो बोटनेक गळा आहे तो साधारण तीन इंचाचा किंवा साडेतीन किंवा चार इंच घेऊ शकतो, तेवढा डीप घ्यायचा बोटनेक गळा मागच्या साईडचा. आणि त्यानंतर अशा प्रकारे इथे एक बॉक्स तयार करायचा आणि त्यानंतर कोपऱ्यामध्ये आडवी रेष लावून आपल्याला बोटनेकचा जो गळा आहे तो इथे अशा प्रकारे ड्रॉ करून घ्यायचा. तर बघू शकता इथे अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला बोटनेक ब्लाऊजसाठी, बोटनेक प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी शोल्डर आणि आर्महोल काढण्याची सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवलेली आहे, समजावून सुद्धा सांगितलेली आहे. अशा प्रकारे जर तुम्ही बोटनेक ब्लाऊजसाठी जर तुम्ही करत असाल शोल्डर आणि मुंडा जर काढत असाल तर तुमचं ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्टच येणार आहे. आहे आपला गळा तीन इंचाचा, हा आहे आपला शोल्डर पट्टी. बघू शकता इथे अडीच ते तीन इंचाची आपली शोल्डर पट्टी इथे शिवून तयार होणार आहे. त्याचप्रमाणे पूर्ण म्हणजे शोल्डर आहे त्याचा आपण इथे निम्मे टाकलेला आहे. हा आहे आपला आर्महोल, तर बघू शकता तो घेतलेला आपण सात इंच, ठीक आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग असे मापे टाकून आपण इथे परफेक्ट असा शोल्डर आणि आर्महोल तुम्हाला मी ड्रॉ करून दाखवलेला आहे. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटू आपण.